नमस्कार मित्रांनो, आज आपण तांदळे मनोज यांच्या शेतामध्ये इथं उभा आहोत. गनोरी शिवारामध्ये हे शेत आहे आणि आपण बघत असाल की या ठिकाणी तांदळे मनोज यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ड्रीप फेप्सी ड्रीपचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये जे पीक घेतलेलं आहे त्याच्या ते आहे आपल्या अद्रकीचं पीक घेतलेलं आहे आणि बेडवर त्यांनी अद्रक लावले. आता अद्रकीचे काही जे अंकुर आपल्याला या ठिकाणी आलेले वर आलेले दिसत आहेत. अत्यंत निसर्गरम्य वातावरणामध्ये त्यांची शेती आहे. वर आपण बघत असाल की डोंगर आहे आणि डोंगराच्या खाली त्यांची ही शेती आहे. आजूबाजूला आपल्याला आंब्याची झाडंसुद्धा दिसत आहेत आणि मध्ये जर आपण बघत असाल तर साग सागाची लागवण केलेली आहे त्यांनी आणि सागाच्या मध्ये त्यांनी कढीपत्ता लावलेला आहे. तर असं विविध पिकांच्या माध्यमातून उत्पन्न काढण्याचा प्रयत्न मनोज तांदळे करत आहेत. तर अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्या शेतीचं नियोजन केलं आहे. मध्यम स्वरूपाची जमीन आहे, फार काही भारी जमीन नाही आहे, परंतु तरीसुद्धा कष्टाच्या माध्यमातून आणि नियोजन करून त्यांनी चांगल्या प्रकारचं उत्पन्न घेत आहेत. आपण किती वर्षापासून अद्रकीचं पीक घेत आहेत?
पाच वर्षापासून.
बरं बरं. आता हे किती क्षेत्रामध्ये अद्रक आहे?
पस्तीस गुंठे.
पस्तीस गुंठे. मागच्या वर्षी कुठे होती, इथं होती का अद्रक?
नाही, बदलेलो वावर.
बरं, मागच्या मागच्या वर्षी किती एकरमध्ये होती?
एक एकर.
अच्छा, काय उत्पादन झालं होतं आपल्याला?
अजून काढली नाही.
अजून काढलेलं नाही आहे. ओके, आता केव्हा काढणार मग?
अजून पंधरा दिवसांनी.
ओके, साधारणतः काय एकरी काय उत्पादन काढता तुम्ही?
शंभरच्या पुढे.
शंभरच्या पुढे उत्पादन काढता आणि किती महिने ठेवता?
आठ ते नऊ महिने.
आठ ते म नऊ महिने ठेवतायत. चला आपण पुढे थोडंसं जाऊयात. तर आपण बघत असाल की आता आपण जात आहे की इथं जे फळ फळबागसुद्धा त्यांनी केले काही प्रमाणात. इथं या ठिकाणी जो आंबा लावला आहे, मनोजी कोणता आंबा आहे?
केसर.
हां, केशर आंबा लावला आहे. चांगल्या प्रतीचं त्यांनी या ठिकाणी रोपं लावले आहेत आणि मध मधल्या बांधावर हे आता कढीपत्त्याच्या बाबतीत सांगा थोडंसं. तर हे कढीपत्त्याचं नियोजन केलं बघा, साग लावलेला आहे आणि सागाच्या मध्ये तुम्ही दिसायला काही आता या ठिकाणचा कढीपत्ता कापून त्यांनी बाजारात नेला. छत्रपती संभाजीनगरची बाजारपेठ त्यांना जवळ आहे, इथून दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे ते. आणि तुम्ही बघत असाल की या ठिकाणी आपण पाल्याच्या माध्यमातून सुद्धा उत्पन्न, म्हणजे कढीपत्ता हा पालाच आहे तसं पाहिला तर, त्या माध्यमातून सुद्धा ते उत्पन्न काढत आहेत. तर मनोज याच्या बाबतीत थोडं सांगा, याचं का कसं उत्प उत्पन्न निघतं तुम्हाला?
आपण कसे लावलेलं होतं, हे झाड सागाचे असता हे दहा ते बारा वर्ष उत्पन्न देत नाही.
हां, हो,
मग त्याच्यासाठी काय केलं तर जोडधंदा म्हणून वावर खाली नाही पडता कढीपत्ता लावून दिला आपण.
हां हां, ओके.
आता हे वार्षिक कसं बी एक लाख रुपये देऊन टाकतो.
हे किती क्षेत्रामध्ये येते?
हे पस्तीस गुंठ्यामध्ये
पस्तीस गुंठ्यामध्ये बघा तुम्ही पाल्याच्या साह्याने ते वर्षाला एक लाख रुपये उत्पन्न काढतात.
एक लाख रुपये निघतात.
याच्यामध्ये काही फवारणी वगैरे करावं लागते का?
हो हो, करणं पडते आता.
कढीपत्त्याला फवारणी करावं लागते कोण? अच्छा, सा
एखादी बार समजा निसर्गाना समजा आभाळ आल्यामुळं करणंच पडते.
हां, साधारणतः का त्याला किती खर्च येतो?
काय हजार बाराशेच्या आत बाहेर.
हा म्हणजे अत्यंत कमी खर्चामध्ये त्यांनी या ठिकाणी उत्पन्न काढतायत कढीपत्त्याच्या माध्यमातून. तुम्ही बघ,
चार कापण्या होत्या त्याच्या ऊन बारा महिन्यात चार कापण्या होत्या.
बारा महिन्यामध्ये चार कापण्या होतात. ओके, आणि त्याला काय भाव मिळतो साधारणतः?
कधी समजा पाच रुपये मिळतो, कधी दहा रुपये मिळतो, कधी वीस रुपये मिळतो.
हां. हो वा, असं ते म्हणजे पाच ते वीस रुपयापर्यंत त्यांना एका गड्डीला भाव मिळतो. तुम्ही गड्ड्या बांधून नेत असाल.
हो, गड्ड्या बांधून.
बघा, अत्यंत चांगलं निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि आपण या कढीपत्त्याच्या सहाय्याने सुद्धा पाल्याच्या माध्यमातून सुद्धा उत्पन्न मिळू शकतो, हे आपल्याला मनोजजी तांदळे यांच्या उदाहरणातून आपल्याला दिसून आलं आहे. धन्यवाद मनोजजी. Doctor Pandurang Kalyankar, cameraman from Ganori. धन्यवाद.